गर्दी तर नाही, गर्दी आहे रे, गर्दी कोण. बघा संध्याकाळचा व्ह्यू आहे पुण्यातला, कसला भारी व्ह्यू चालू आहे. बघा गाईज, नाईट आउटला काय भारी पुणे. आमच्या पुण्याला नाव नका ठेवत जाऊ, डीजे कसा असतो.
आपल्या गावचा हाय बैल जोडा.
या बघा गाईज, परत हा लेट आलेला आहे भावी नवरदेव. दरवेळेसच आहे गाईज, प्रत्येक आमच्या याला दरवेळेस हा लेट येत असतो. चला गाईज, आता चाललोय दहीहंडीला. सगळी टीम आली आपली रिटर्न. आता परत एक ट्रिप होणार आहे गाईज, कंटिन्यू करा. चलो guys, bye bye. So hi guys, welcome back to the Amuuu vlog guys. So आज आलेलो आहे आम्ही वाघोलीत गाईज. सो आज चाललो आहे दहीहंडी बघायला गाईज. सो आज चाललोय आता कात्रजला. सो तिकडे आज दहीहंडी आहे, सो तिकडेच दहीहंडी बघण्यासाठी चाललोय आता. सगळे आपली टीम आलेली गाईज, बाकीचे गेले बाहेर. बघा संध्याकाळचा व्ह्यू गाईज पुण्यातला, कसला भारी व्ह्यू चालू आहे. एक नंबर व्ह्यू आहे तिथं, खूप भारी म्हणजे खूप भारी व्ह्यू आहे. सो चला आता निघूया पुढं आणि कंटिन्यू करा. हा व्लॉग खूप मोठा असणार आहे दहीहंडीचा. सो आता नाईट आउट तर होणारच आहे गाईज. बघू आता यायला किती वाजतात, रिटर्न व्हायला तरी वाजतील दहा अकरा बारा वाजतीलच. आणि परत आमचा गणपतीसाठी डी जे पण बघायला चाललोय गाईज, साऊंड चेक करायला. सो चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो गाईज, बाय बाय. सो चला गाईज, आता आलेलो फायनल मेट्रोने. आता चाललोय मेट्रोने, गाडी पार्क करून झालेली आहे गाईज. आता पार्क करून लगेच तिकीट काढायचं काम चालू आहे, तिकीट काढून लगेच निघूया गाईज. सो चला सो चला गाईज, आता काढलेले मेट्रोचं तिकीट. चला गाईज, चला गाईज, आता काढलेलं तिकीट. हो गन्नू आहे. बाकीचे काय माहित, बाकीचे गेली गाईज पुढे, दरवेळेस गेली, दोघांना सोडून दरवेळेस पुढे जातात. चाललोय आता दहीहंडीला. अरे कुठे आहे?
रूट इकडे इकडे पुढे. चला गाईज, खूप दिवसानंतर आलो मेट्रोने गाईज. मागं पण आलतो एकदा मेट्रोने. मेट्रो पुण्याची मेट्रो आहे गाईज, एक नंबर मेट्रो आहे पुण्याची. चला गाईज, फायनली आमची टीम पण आहे पुढं. सोंगू मुंगू, कृष्णा, उप्या, सिद्धाराधा. चला गाईज, आली आमची मेट्रो. हे बघा आलेली गाईज आमची मेट्रो. गर्दी तर नाही, गर्दी आहे रे, गर्दी कोण नाही म्हटलं, गर्दी आहे मेट्रोमध्ये. तसं कॅमेरा अलाउड नाही आहे, बट ठीक आहे, काढू शकतो आम्ही. हा हे अलाउड आहे ना मेट्रोमध्ये. या साईडला पण आहे, या साईड या साईडला पण आहे. चला घुसूयात मेट्रोमध्ये, बघू. फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम चाललोय ॲक्च्युअली मी लॉगिंग करताना. चलो गाईज, सो चला गाईज, बसलेलो आता मेट्रोमध्ये. आमची टीम सगळे बसलेले मेट्रोमध्ये. फर्स्ट टाइम बसलेलो ॲक्च्युली. हे कृष्णा तर फर्स्ट टाइम बसला, मागं मी पण दोन तीन वेळा आलतो. उप्या गाण्या, ए उप्या गाण्या कुठे? गण्या, ए गण्या, गण्या गण्या नाही जायचं म्हणजे गण्या येत नाही. आता पुढे जाऊन परत उतरायचे दहीहंडीला चाललोय आणि आज खूप गर्दी मेट्रोमध्ये. बघा किती गर्दी मेट्रोमध्ये. एवढी तशी गर्दी नाही पुण्याच्या मेट्रोला नसते काय गर्दी जास्त करून, तर मुंबईच्या मेट्रो मुंबईच्याच मेट्रोला असते. इकडे पुण्याच्या मेट्रोला एकदम काहीच गर्दी नाही म्हणजे. आणि आता चला पुढे येते आमचं स्टेशन, पुढे परत भेटू पुढे जाऊन मग. चला गाईज, बाय बाय. सो चला गाईज, आलेलं आहे आता आपलं स्टेशन. सो चला आता उतरतो आपल्या स्टेशनवर. आज खूप गर्दी आहे मेट्रोला. तसं काही एवढी गर्दी नसते पुण्याच्या मेट्रोला, पण आता सध्या कायम संध्याकाळच्या टायमिंगला तर आज खूप आहे आणि आज दहीहंडीमुळे तर खूप असते आज. सो चला आता उतरूया. <laughs> गन्नू उप्या, चला गाईज, दरवाजा खुलतोय का नाही? चला गाईज, खुलला दरवाजा. लय गर्दी आहे रे बाबू. चला गाईज, एवढी गर्दी आहे ना गाईज मेट्रो स्टेशनला, लय गर्दी आहे. चलो चलो, लय गर्दी रे बाबा मेट्रोला. हे बघ काय गर्दी आहे आज. हो उप्या गण्या, कृष्णा कुठे आहे? चला चला आता नेक्स्ट स्टेशनला जाऊया. बघ काय गर्दी आहे आज, एवढी गर्दी नाही मेट्रोला आजच्या म्हणजे खूप आहे. एक टायमिंगला म्हणजे संध्याकाळच्या आता डायरेक्ट घरी, इथून डायरेक्ट बॅक टू दहीहंडी व्हायचं. आता दहीहंडी बघायला चाललोय आज. सो चला गण्या, लय गर्दी आहे. स्टेशन कोणतं न्यायालय स्टेशन आहे गाईज. प्लॅटफॉर्म चला लेफ्ट लेफ्ट म्हणजे एक नंबर पी सी एम सीचं ॲक्च्युली गाईज. नाईट आउटला एवढी गर्दी आहे ना गाईज, निवांत आहे म्हणजे एकदम. दादा कसं वाटतं नाईट आउटला?
एक नंबर, एक नंबर भाऊ.
नक्की गाईज, तुम्ही पुण्यात असाल तर पुण्यातल्या गल्लीत एक नंबर मजा आहे गाईज. दहीहंडी तर खूप आहे इथं गाईज. दही दहीहंडीसाठी तर नक्की येत जा गाईज. आम्ही आलोय सगळी आमची गँग गाईज, व्हॉट्सअप गँग. चला आता थोडं नाईट आउटसाठी फिरू थोडं. तेवढे तेवढे साऊंड एक नंबर साऊंड आहे इथं पुण्यातले आणि दहीहंडी पण खूप भारी भारी आहे. सो नक्की या तुम्ही पण, तुम्ही तर पुण्यात असाल तर नक्की या गाईज. सो चला आता साऊंड चेक करायला चाललोय गाईज. सो चला भेटू पुढं. चलो गाईज, नाईट आउट केली तोवर बघत राहा गाईज. सो चला कंटिन्यू करा गाईज. सगळी टीम आलेली आहे आमची. हा, ठीक आहे. पुढे जाएंगे. गणपती पुण्याला पण भारी असते गाईज. चला महात्मा फुले, महात्मा फुले चौकात आहे गाईज. अरे बाटले ब्लॉक काढतोय मी. चला गाईज, गर्दी फुल फुल पब्लिक आहे गाईज, फुल म्हणजे फुल पब्लिक आहे. बघा संध्याकाळचा व्ह्यू काय भारी व्ह्यू आहे संध्याकाळचा, एक नंबर आहे. पुण्यातला व्ह्यू आहे संध्याकाळच्या टायमिंगचा. ऍक्च्युली काय गणपतीच्या टायमिंगला खूप मजा येते. फुल नाईट आउटला गर्दी आहे गाईज. क्राऊड क्राऊड एवढा क्राऊड आहे गाईज, बघू शकता पुण्याला काय क्राऊड आहे गाईज. फुल क्राऊड आहे नाईट आउटसाठी. नाईट आउटला भारी आहे गाईज पुणे, म्हणूनच पुण्याचं माहेरघर हे पुणे आहे गाईज, अभ्यासाचं माहेरघर. फुल मजा आहे गाईज. नाईट आउटचा हा व्लॉग नक्की बघा तुम्ही आणि नवीन आले असेल तर आपल्या बघा गाईज नाईट आउटला काय भारी पुणे. आमच्या पुण्याला नाव नका ठेवत जाऊ गाईज. नाईट आउटला एक नंबर आहे पुणे. देसाई बंधू फुल एन्जॉय गाईज, नाईट आउटसाठी भारी आहे. चला गाईज फुल मजा एन्जॉय नाईट आउट.
फुल क्राऊड आहे गाईज, फुल क्राऊड आहे, फुल मस्ती गाईज. फुल राडा आहे, फुल सो गाईज बघू यावेळेस गणपतीचं मंदिर होतं गाईज दगडूशेठ हलवाईसाठी. फुल गर्दी आहे गाईज. काका हलवाई पशी आलोय आता. एवढी गर्दी आहे ना गाईज, बघू शकता किती गर्दी आहे. आणि दगडूशेठला एवढी गर्दी आहे गाईज, दगडूशेठच्या दहीहंडीपाशी फुल गर्दी आहे गाईज दगडूशेठच्या हलवाई. सो आता आलोय आम्ही दगडूशेठच्या हलवाई पशी गाईज. आणि अजून लोक येतात ते बघा काय गर्दी आहे. फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड. सो नक्की या तुम्ही पण, खूप गर्दी आहे गाईज दगडूशेठ हलवायला. आणि आज तर गणपती बसले नाही गाईज, तेव्हा तर खूप गर्दी राहील. हे बघा गर्दी, फुल राडा आहे गाईज, फुल राडा, फुल पब्लिक, फुल पब्लिक आहे गाईज दगडूशेठ समोर. हे दगडूशेठचं न्यू मंदिर आहे आता यावेळेस डेकोरेशन बघू शकता काय काय गर्दी आहे. फुल हरवलं होतं सगळे घामाघूम बाई. हे बघा फोडली गाईज दहीहंडी. आता आता चाललोय घरी. बाय बाय बाय. फुल राडा चालू आहे गाईज, फुल राडा आहे. बघायच दगडूशेठ हलवाईचं मंदिर पण आहे समोर. फुल गर्दी आहे. टाइम झालाय रात्रीचे दहा अकरा झाले गाईज. एवढी गर्दी आहे ना, फुल जॅम, फुल क्राऊड आहे गाईज, फुल क्राऊड. रात्रीचं वाटतं नव्हतं एवढी गर्दी असते. आणि दगडूशेठ हलवायचं आपलं मंदिर बघायचं, दगडूशेठ हलवायचं मंदिर आपल्या बाप्पाचं. मोरया मोरया. फुल राडा चालू आहे, फुल राडा. दगडूशेठ बाप्पाचं दर्शन करू. ए काच आहे ना पुढं, दर्शन घेऊ दगडूशेठ बाप्पाचं. चला गाईज, दर्शन पण आहे का दगडूशेठ बाप्पाचं. बघायचं काय गर्दी, एवढी गर्दी आहे ना. चला सगळ्यांनी दर्शन घ्या. डेकोरेशन केलेलं आहे आता गाईज. फुल गर्दी, फुल गर्दी गाईज. गणपती बाप्पा मोरया गाईज. अरे अरे अरे, बघायचं. दर्शन घ्या गणपती बाप्पाचं गाईज. ए पुढे चल गाण्या, पुढे ये ना. चला गाईज, दर्शन घ्या सगळ्यांनी. ए गणपती बाप्पा मोरया. चला गाईज, फायनल नाईट आउट संपलेलं आहे आणि झालेलं आहे आमचं दर्शन पण, दहीहंडी पण बघून झालेलं आहे गाईज. कार्यक्रम तर खूप होते, कार्यक्रमात एवढी गर्दी आहे. शूज बघू शकता तुम्ही, काही चंबाचिंबी, लय चंबाचिंबी होती गाईज. आता आता एकदम घरी जाणार, निवांत झोपणार. आता चाललोय गाडी पार्किंगला, गाडी लावली गाईज. आता पार्किंग पासून गाडी काढू. खूप गर्दी गाईज. आणि हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगायचं, कारण खूप मज्जा आली, खूप म्हणजे खूप मज्जा गाईज. एवढी मज्जा ना म्हणजे खूप मज्जा. चला गाईज आता भेटू. आणि व्लॉग कसा वाटला तो नक्की सांगायचं. चॅनलला जाऊन सबस्क्राईब आणि लाईक शेअर कमेंट करा. आणि परत मुंबईच्या याला पण जाणार आहे गाईज. सो मुंबईच्या याच्या वेळेस पण त्यावेळेस पण मुंबईचा व्लॉग येणार आहे गाईज, मुंबईच्या गणपतीला. सो चला लालबागला पण जाणार आहे गाईज. सो चला गाईज, बाय बाय. फुल मज्जा गाईज, फुल वाडा. दादा कसं वाटलं आजचं दर्शन?
एक नंबर भारी वाटलं. विदाउट पुनीत बालन.
<laughs> एक नंबर होता गाईज. चला आता डायरेक्ट बॅक टू होम झाले आमची ट्रिप.
पाहिजे नाही पूर्ण.
सो चला गाईज, फायनल आलो आता जेवण करायला हॉटेल श्रावणी गाईज. सो आता हॉटेलला जेवण करून लगेच निघणार आहे गाईज. आता झालंय, आलोय सगळे एकदम जाम थकले गाईज सगळे. सगळ्यांचा अवतार पार बाई, पायाचा अवतार बाबा, बुटाचा अवतार काय झाला पार, पॅन्ट बिंट बाई एकदम जाम अवतारमुळं खूप त्रास झाला आज, पण मज्जा आली आज. सो चला गाईज, बाय. चला गाईज, आलेलं आहे आमचं जेवण. आता जेवण करून लगेच निघणार आहे गाईज. सो चला आता निघू जेवण करून. सगळे दमले आज, खूप चालले सगळे आज, एवढं दमले ना आज. सो चला आता जेवण करून भेटू. चला गाईज, फायनली झालेलं आता जेवण. आता डायरेक्ट मस्तपैकी बॅक टू होम. चला मस्त बाई, एकदम पाय बी सगळे जाम झाले आज. आता काढली गाडी, गाडीतनं जाऊन डायरेक्ट. चला बाई, पोर पाया पाय तरी दुखणार आहे आज हा. ओ बाई, अरे चार्जिंगचे पिन काय कृष्ण राव दिले टाकून इकडं. चला चला गाईज, बाय बाय. आता डायरेक्ट होम. गाईज पोचलेलो आता घरी. हे बघा सगळे झोपलेले आज. चला गाईज, बाय बाय, भेटू नंतर परत. चला दादा जातो, भेटू उद्या. चल गन्नू. चला गाईज, बाय. चला गाईज, आता चाललोय घरी. फायनली आता आलोय घरी गाईज. खूप थकलोय, म्हणजे एवढं दमलोय ना गाईज. चला रोड क्रॉस करून गाईज आले आता वस्ती आमची. चला गाईज, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगायचं, कारण हा व्लॉग खूप मोठा असणार आहे आणि सगळे साऊंड चेकच होते आहेत, कारण आम्ही दहीहंडीमुळे सगळे साऊंड चेकच करत होतो. आणि आत्ता झालेलं रात्रीचे वाजले आता साडेबारा गाईज. सो चला जाऊया आता एकदम. चला गाईज, बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.